Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अप्पासाहेब पाटील, बाजार समिती संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, सोलापूर. द्वारा बंद पडलेले कॅनल गाळ काढून प्रत्येक तलावात भरायला पाहिजे. मागणी होती आणि यावर्षी पावसाळा चांगला असल्यामुळं शेतकऱ्याचं कल्याण व्हावं, चांगली पीक यायला पाहिजे, या भावनाने मी अनेक वर्षापासून 7 ते 8 वर्षात सुरुवातीला असताना मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि नांदणीला आले होते 7-8-10 वर्षाखाली. तेव्हा नांदणीमध्ये मी साहेबाला पत्राद्वारे कळवलं. शेतकऱ्याच्या ऊसाचा विषय असू दे, बिलाचा विषय असू दे, लाईटीचा विषय असू दे किंवा कुठल्याही शेतकरी मला कुठल्याही विषयात बोलायला मी तिथं प्रामाणिकपणाने तिथं जाऊन तिथं शासनात धरणात धरण भरलेलं आहे तर रोजच्या रोज पाणी सोलापूरला पुरवठा व्हायला पाहिजे, हे देखील मी निवेदनामध्ये उल्लेख करून त्यांना मागणी केलं. माझा जन्म वडकबाळा झालेला आहे. मी एक शेतकरीचा मुलगा आहे. त्याला शेतकऱ्याला काय अडचणी आहे मला माहीत आहे. मी अप्पासाहेब पाटील, बाजार समिती संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, सोलापूर. सध्या पुणे जिल्ह्यात भरपूर पाऊस झालेला आहे आणि वरचे 4-5 धरण भरलेले आहेत. ते ओव्हरफ्लो होऊन माझी मागणी एवढंच होती, काल DPTC मीटिंगमध्ये पालकमंत्री चंद्रकांत दादा महोदयांना मी अर्जाद्वारे त्यांना कळवलं की सध्या पाणी ओव्हरफ्लो झालेला पाणी जो कर्नाटक आंध्रात वाहून वेस्ट जातो, ते पाणी गावोगावी जे तलाव जे शक्य आहे, गेल्या 20-25 वर्षात सर्वीकडे ते कॅनलद्वारा बंद पडलेले कॅनल गाळ काढून प्रत्येक तलावात भरायला पाहिजे आणि कालव्यात पाणी जायला पाहिजे जितकं शक्य आहे तितकं. आणि आणि सीना भीमाला दोन्ही पाणी व्हायला पाहिजे, एवढीच माझी मागणी होती. आणि यावर्षी पावसाळा चांगला असल्यामुळं शेतकऱ्याचं कल्याण व्हावं, चांगली पीक यायला पाहिजे, या भावनाने मी अनेक वर्षापासून 7 ते 8 वर्षात सुरुवातीला जैलुक शोध पाणी अडवा पाणी जिरवा, मुंडे साहेब कलेक्टर असताना मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि नांदणीला आले होते 7, 8, 10 वर्षाखाली. तेव्हा नांदणीमध्ये मी साहेबाला पत्राद्वारे कळालो होतो, हेच विषय मांडलो होतो मी. तर प्रत्येक जिथं पाणी पोचत नाही त्या गावोगावी तलावे आहेत, पण तिथं पाणी जिरत नाही. आपल्या इथं पावसाळा कमी आहे, ते एकदा जिरलं, पाण्याची पातळी वाढलं तिथं शेतकऱ्याला माझ्या मी हे काम करत 10 वर्षाचं मी जे अनुभव घेतलंय ते पाण्याची पातळी वाढण्यासाठी एकदा तुम्ही तलाव भरलं तर त्याची 2 वर्ष तुम्हाला पाण्याची कमतरता लागणार नाही, हे विचार ठेवून मी दरवर्षी जेव्हा पाऊस अतिरिक्त पाऊस होत आहे ते पावसाच्या वाया न जाता पाणी सोडा म्हणून मी कायम शेतकरीच्या संघटना सर्व लोकांना एकत्र आणून मी कायम AC साहेबाकडे मी मागणी केलं आहे आणि कलेक्टर साहेबाकडे मागणी केलं आहे. शेतकऱ्यासाठी मी प्रत्येक वर्षी पाठपुरावा करून प्रामाणिक शेतकऱ्याच्या ऊसाचा विषय असू दे, बिलाचा विषय असू दे, लाईटीचा विषय असू दे किंवा कुठलेही शेतकरी मला कुठल्याही विषयात बोलायला मी तिथं प्रामाणिकपणाने तिथं जाऊन तिथं शासनाच्या द्वारे मी तिथं प्रामाणिक मांडलेला आहे. आणि ह्या वर्षी काल DPTC मीटिंगमध्ये पालकमंत्री साहेबांनी मला चंद्रकांतदादांनी आश्वासन दिले. त्या आश्वासनामध्ये 8 दिवसाआड 4 दिवसाआड नागरिकांना मी राहायला शहरात आहे, हे पाण्याचं कमतरता मी जाणवलो. आणि रोज आता पावसाचं पाणी उजनी धरणात धरण भरलेलं आहे, तर रोजच्या रोज पाणी सोलापूरला पुरवठा व्हायला पाहिजे, हे देखील मी निवेदनामध्ये उल्लेख करून त्यांना मागणी केलेला आहे. पालकमंत्री माझी जे निवेदनाचं माझं जे पत्र होतं ते मान्य करून पाणी 1 दिवसाआड 2 दिवसाआड त्यांनी मान्य करून सोडायला तयार केले आणि आदेश केले.
तर सर्वच राजकीय पक्ष सध्या त्यांच्या त्यांच्या वरिष्ठांना तिकिटाच्या मागणीसाठी राहत आले दिसत आहे आणि त्या दुसरीकडे तुम्ही पाण्यासाठी धावपळ करायला काय कारण?
गेल्या अनेक वर्षापासून मी सीना भीमा संघर्ष समिती म्हणून काम करत आले. काम करताना मी अनेक आंदोलन केले आणि शासनाची पूर्वीपासून 7, 10, 8 वर्षापासून पाणी सोडा म्हणून माझं कायम मागणी होती. आणि ह्या वर्षीच नाही, दरवर्षी मी कंटिन्यू पाणी सोडा म्हणून माझा पावसाळा कमी झाला तर बी उजनी धरणातलं पाणी सोडा, जास्त झालं तर बी पाणी सोडा, असं माझी शेतकऱ्याच्या वतीने मी सर्वांच्या वतीने तालुक्यात मी मागणी करत आलेला आहे. माझा जन्म वडकबाळ गावात झाला आहे. माझे वडिलोपार्जित वडिलापासून मी शेतकरीचा मूल आहे. शेतकरीचा अडचणी मला जाणीव ठेवून, कारण आता सध्या उजनी धरण 100% भरून वरचे धरण वायरीत पाणी कर्नाटक, आंध्र वाहून चाललेलं आहे. ते वायरीत जाऊ नये. मी DPDC मीटिंगमध्ये पालकमंत्री महोदय चंद्रकांत दादासाहेबांना मी निवेदनद्वारे कळवलं की आपल्या भागातल्या सीना भीमा कोऱ्याच्या सर्व तलाव जिथं जिथं शक्य आहे कॅनलद्वारा तलावात भरून, तेव्हा तलाव पूर्ण 100% भरून द्यावे. आणि पाणी जर 100% भरला तर आपल्याला शेतकऱ्यांना सर्वांना माहीत आहे, या वर्षी जर पाणी मुरला जमिनीत तर पुढच्या वर्षी समजा पाऊस कमी झाला, ते पाण्याची पातळी म्हणून आपले बोर, विहिरी, ते छोटं मोठे 2 एकर 5 एकरचे शेतकरी माझे बंधू आहे, त्याला जगतील. आणि ते शेतीवर अवलंबून असलेल्या लोकांसाठी माझं कायम शेतकऱ्यासाठी धडपड राहणार आहे. शासनाला माझी एवढीच विनंती आहे, सर्व कॅनल, सर्व बंधारे, सर्व तलावे जेवढं शक्य आहे तेवढं पोहोचेल तेवढं भरून द्यावं म्हणून एवढी आग्रहाची विनंती आहे.